नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
तुमचं अभिनंदन.
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी लोक इथे आता अनधिकृत फेरीचे धंदे करायला लागले आहेत. घाटकोपर पश्चिममध्ये मी गेले काही दिवस पाहतोय, इथल्या दुकानदारांना मारहाण करणं, धमकी करणं, ड्रग्सचा धंदा चालू आहे. आणि म्हणून आज ही ते पाहणी व्हिजिट महापालिका पोलीस अधिकाऱ्यांसोबत मला जे कळलं आहे की मुंबईच्या सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपास हे मुंब्राहून बांगलादेशी येतात, तिथे ते राहतात, स्थानिकांवर दगडफेक, मारहाण, धमक्या देणं आणि पोलीस आणि महापालिकेचा अधिकारी यांना मी आज वॉर्निंग दिली आहे, हा सगळा परिसर साफ झाला पाहिजे, एक पण बांगलादेशी दिसता कामा नये आणि कोणी धमक्या दिल्या तर त्या सगळ्यांवर काय कारवाई होऊ शकते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूरच्या दंगेखोरांना कारवाई करून दाखवून दिलं आहे.
मुंबईमध्ये हा मोठा प्रश्न आता उभा राहतोय, ठिकठिकाणी रेल्वे स्टेशन काबीज केले जातात, कसं पाहताय?
सगळ्याकडे मी पाहिलं आहे, मग ते बोरीवली असो की मुलुंड असो, घाटकोपर असो की वडाला असो, एक प्रकारचे प्लॅनिंग करून सगळ्या तिथला स्थानिक, म्हणजे तो मराठी असो, उत्तर भारतीय असो, त्या फेरीवाल्यांना धमक्या दिल्या जातात, नागरिकांना, व्यापाऱ्यांना. आणि आता तर फेरीवाले ड्रग्सचा पण धंदा करायला लागले आहेत. याच्या विरोधात आजपासून आम्ही मोहीम सुरू केली आहे. मी मुंबई महाराष्ट्राच्या लोकांना वचन देतो, 15 दिवसाच्या आत जे मशिदीवर अनधिकृत भोंगे आहेत त्याच्या संबंधात नवीन कायदे कानून येणार आहेत आणि मग सगळ्या अनधिकृत मस्जिद आणि अनधिकृत भोंगे बंद होणार, फेरीवाले बांगलादेशी पण आतमध्ये जाणार.